नमस्कार. नागपंचमी श्रावण महिन्यातला पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे ते आता पाहूया. नागपंचमी अठ्ठावीस जुलै रोजी रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होते आणि एकोणतीस जुलै रोजी रात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी समाप्त होते. त्यामुळे काही ठिकाणी नागपंचमी एकोणतीस जुलै रोजीच साजरी होणार आहे. या दिवशी शिवयोग तयार होत आहे. आता नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. या दिवशी प्रत्येक स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्रे परिधान करून नागदेवतेची पूजा करतात. नागपंचमीला भगवान शंकराच्या पूजेबरोबरच गळ्यात असणाऱ्या नागदेवतेचीही पूजा केली जाते. नागपंचमी हा सण नाग किंवा नागदेवतेची पूजा करण्यासाठीच समर्पित केला जातो. नागदेवता भक्तांना संरक्षण आणि समृद्धी प्रदान करतात. बऱ्याच भागात जिवंत कोबरा किंवा जिवंत नागाची पूजा करून त्यांना दूध अर्पण केलं जातं. नागदेवतांची पूजा करताना भक्त विशेष मंत्राचा जप करतात. हा जप नागदेवतेचा आशीर्वाद घेण्यासाठी केला जातो. आता नागपंचमीचा पूजाविधी काय आहे, तर नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून शंकराचं स्मरण करायचं आणि भगवान शिवाला अभिषेक करायचा. त्यानंतर त्यांना बेलपत्र आणि जल अर्पण करायचं. नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख अशा या नागांच्या आठ रूपांची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याशिवाय कधीही नागाची पूजा करू नका. काही ग्रामीण भागामध्ये नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपास केला जातो. उपासाच्या दिवशी फराळ केला जातो. हा उपवास नागपंचमीच्या दिवशी सोडला जातो. असं म्हणतात की नागपंचमीचा उपवास हा भावासाठी केला जातो. गरुड पुराणानुसार नागपंचमी दिवशी नागाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. म्हणजे पाटावर हळद आणि चंदनाने नाग, नागिन आणि तिच्या पिल्लांची चित्रे काढून त्यांना दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करतात. आता श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे पावसाळा असल्यामुळं आघाडा सर्वत्र उगवतो. या सणाला, या वनस्पतीला फार महत्त्वाचं स्थान आहे.
नागदेवतेची पूजा झाल्यानंतर नागदेवतेला दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंडे हा सगळा नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ आणि गूळ यापासून बनवलेल्या उकडीच्या पुरणाची दिंड तयार केली जातात आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. आता नैवेद्य दाखवल्यानंतर बायकांचा आदल्या दिवशीचा उपास असतो. त्या उपास करण्यामागचं कारण असतं आपला भाऊ. तर भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो, तो प्रत्येक दुःख आणि संकटातून तारला जावो, हे नागदेवतेकडे त्या मागणं मागतात. आता या संबंधी एक प्रचलित छोटीशी कथा आहे. पूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती आणि सत्येश्वर नावाचा तिचा भाऊ होता. आता सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकामध्ये सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने तिला वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे मी रक्षण करेन. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते आणि आपल्या भावाला उदंड आयुष्य आणि सुखसमृद्धी मागते. नागपंचमी दिवशी नागदेवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला या दिवशी जमीन खणायची नाहीये, हिरव्या भाज्या तोडायच्या नाहीयेत, काही चिरायचं नाहीये, काही तळायचं नाहीये, काही कापायचं नाहीये. अशा प्रकारे काही नियम कटाक्षाने पाळल्यात आणि मग नागदेवतेची पूजा केली तर नागदेव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. धन्यवाद.